श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. माझ्या प्रिय बाळा, आजचा हा संदेश तुझ्यासाठी सर्वोत्तम आशीर्वाद घेऊन आलेला संदेश आहे. पवित्र आशीर्वाद देणारा हा संदेश पुढील काही मिनिटे ऐकत राहा. तुमच्या आयुष्यात अद्भुत चमत्कार आणि दैवी चमत्कार घडू शकतात. जर तुम्ही दैवी शक्तीवर विश्वास ठेवत असाल तर हा संपूर्ण संदेश तुमच्यासाठी आहे. देव म्हणतात, माझ्या प्रिय बाळा, तू जर धीराने हा संदेश ऐकत राहिलास तर तुझ्यासाठी मी ते बंद दरवाजे उघडतो ज्यांनी तुला खालीपणा दाखवला आहे किंवा तुझ्या विरोधात कार्य केले आहे. ते पुढील काळात जिंकणार नाहीत तर त्यांची हार होईल, कारण त्यांनी त्या चुका केल्या आहेत ज्यासाठी त्यांनी कधीकधी देवाला देखील दोष दिले आहे. बाळा, देवाचे लक्ष सर्वकडे आहे. जर तू हा संदेश ऐकत आहेस तर आपल्या कार्यांमध्ये लक्ष केंद्रित करा, आपल्या परिवर्तनाला स्वीकार करा, कारण जे काही परिवर्तन होत आहे ते तुमच्या जन्मोजन्मीची गरिबी नष्ट करणारे असेल. तुम्ही जर श्रीमंतीच्या दिशेकडे वळू इच्छिता तर आत्ताच या संदेशाला लाईक करा, कारण तुम्ही तुमची दिशा आणि आर्थिक परिस्थिती बदलू इच्छिता. होय, तेच घडेल, कारण तुम्ही ह्या संदेशापर्यंत पोहोचला आहात. लवकरच तुम्ही एका आनंदाच्या बातमीने खूप काही आनंदी होणार आहात. कधीकधी काही लोक तुमच्या वाट्याला येतात जे तुम्हाला पसंत पडत नाहीत किंवा तुम्हाला त्यांचे बोलणेसुद्धा आवडत नाही, पण तरी देखील काही कारणांमुळे त्यांना तुम्ही सहन करत पुढे काळ काढत आहात. देव तुमच्या सर्व काही इच्छांना पूर्ण करेल आणि अशा लोकांना तुमच्या जवळून दूर करेल. विश्वास ठेवा, कारण तुमच्या मनातील एकाकीपणा देवाने ओळखला आहे. तुम्ही कित्येक जणांसोबत असतानाही एकाकी आहात, तर मग हा संदेश तुमच्यासाठीच आहे. एकांतात ऐकल्यास तुमच्या मनातील सर्वोत्तम इच्छा पूर्ण करणारे आशीर्वाद तुम्हाला मिळतील. तुमच्या मनावर सकारात्मक परिणाम घडू लागतील. देव म्हणतात, वाईट करणारे हार मानतील, पश्चाताप करतील आणि एक दिवस तुमच्याजवळ स्वतः येऊन त्यांच्या कृत्यांची माफी देखील मागतील. जर तुम्ही हे आशीर्वाद प्राप्त करू इच्छित असाल तर आत्ताच होय म्हणा.
देवा मला आशीर्वाद स्वीकार आहेत, माझ्या शत्रूंना माझ्यापासून लांब करा असे टाईप करा. आयुष्यात कितीही मोठ्या आव्हानांना, कठीण परिस्थितींना तोंड देण्यास तुम्ही जर नकार दिला, भीतीने मागे राहिलात तर ते घडणार नाही. पण तुम्ही स्वपराक्रम आणि उभे राहाल तर मात्र ते सर्व काही खरं ठरेल. भगवंत सांगतात, जे तुमच्यावर आणि तुमच्या परिवारावर काही दूषित नजरेने लक्ष ठेवत असतील तर आता या क्षणाला मी तुला आशीर्वादाने परिपूर्ण करतो की जे कोणी तुझ्यावर आणि तुझ्या कुटुंबावर, परिवारावर वाईट नजर ठेवतं किंवा तुझे कल्याण न व्हावे यासाठी वारंवार प्रयत्न करतं तर ते सर्व काही नजरा भस्म होतील. होय बाळा, कारण मी तुझा देव आहे. तुझ्या शक्यता वाढवतो, तुझी ऊर्जा वाढवतो आणि तुला बळाने, आनंदाने परिपूर्ण करतो. ते बळ जे तुला तुझ्या आयुष्यात पुढे नेणारे असेल, जे बळ तुला शक्तिमान बनवेल आणि तुला तुझ्या आयुष्यात कमालीची प्रगती दाखवेल. होय, तेच बळ आज तुला मी या संदेशातून प्रदान करतो. तुला माहीत आहे, प्रत्येक कर्म करायला ऊर्जा लागते. ती ऊर्जा कुठून येते जर तू प्रश्न करत असशील तर या संपूर्ण ब्रह्मांडाकडून, भगवंताकडून तुला ती प्राप्त होते. प्रत्येक कार्यात ऊर्जा टाकावी लागते. प्रत्येक कर्म करत असताना तुम्ही काही विचार करता आणि मग ते कृतीत उतरू लागते, तेव्हा तुम्हाला ऊर्जेचा वापर करावा लागतो. त्याचप्रमाणे हा संदेश ऐकताना तुम्ही जर एकाग्र मनाने ऐकलाच तर तुमच्यासाठी सर्व काही आनंद येतील. कारण तुम्ही जितका मन लावून संदेश ऐकत आहात तितकेच तुमच्यावर कृपादृष्टीचा वर्षाव होणार आहे. तुम्ही जितके नामस्मरण करता तितकेच हे संदेशही तुमच्यापर्यंत येतात. त्यामुळे या संदेशांना दुर्लक्ष न करता संपूर्ण मनापासून ऐकल्यास तुमच्यावर आनंदाचा वर्षाव होतो. कारण मी काही संकेत तुम्हाला यातून प्रदान करतो. जेव्हा तुमचे हृदय तुटते आणि कोणीतरी ते दुखावते तेव्हा त्या क्षणाला मलाही वेदना होतात बाळा. म्हणूनच अशा काही लोकांना मी तुझ्यापासून दूर करणार आहे जे तुझे वारंवार मन दुखवतात, तुला काळजीत पाडतात आणि तुला निरंतर प्रश्नात ठेवतात.
जर तू सद्गुरूच्या चरणाशी लीन आहेस, परमेश्वराच्या चरणाशी भक्तीत लीन आहे, तर चिंता करू नकोस. तुझे नामस्मरण आज तुला माझ्यापर्यंत घेऊन आले आहे. हा नुसतं संदेश नसून तुझ्यासाठी एक पवित्र संदेश आहे, जो तू शेवटपर्यंत ऐकल्यास तुझ्यासाठी ते सर्व काही येईल ज्याची तुला इच्छा, अपेक्षा आहे. तुला उत्तरे मिळतील. हातात तुमच्या मुक्तीची गुरुकिल्ली आहे. आज मी तुम्हाला काही अशा गोष्टी सांगत आहे ज्यामुळे तुमचे कल्याण होणार आहे. देव म्हणतात, बाळा घाबरून जाऊ नको. आपले अस्तित्व निर्माण करण्यासाठी तुम्ही जे काही करत आहात त्यात वेळ लागणार आहे. वेळ लागू द्या, पण त्याचा सर्वात सुंदर परिणाम तुम्ही काही दिवसात पाहणार आहात. मला विश्वास आहे की माझा बाळ हा संदेश संपूर्ण ऐकणार आहे, कारण माझी इच्छा तो मोडत नाही आणि त्याची इच्छा मी पूर्ण करतो. बाळा, कधीकधी काही गोष्टींना उशीर लागेल, कारण त्या तुमच्यापर्यंत येण्यासाठी काही अशा गोष्टींमधून त्या गोष्टींना जावे लागेल. जेव्हा जेव्हा तुम्हाला असे वाटेल की मी तर थकलो आहे, मी तर खूप काही प्रयत्न करूनही यशस्वी झालो नाही, पण बाळा, प्रत्येक क्षण हा परिवर्तन घेऊन येतो. जर तू त्या परिवर्तनाची वाट पाहत आहेस तर आत्ताच होय म्हण. देव तुझ्यासाठी कार्य करत आहे. देवाचे शुभ आशीर्वाद तुझ्या पाठीशी आहेत. घाबरू नको. काही पद्धतीने येईल जे तुझ्याकडे येईल. कधीकधी वेळ लागेल, पण जे येत आहे ते सर्वोत्तम असेल. काळजी करणे टाळा, कारण देव तुम्हाला आनंदाने भरतो, तुमच्यासोबत आहे. तुम्ही कोणत्याही आव्हानांना तोंड देऊ शकता, कारण देव सदैव तुमच्यासोबत आहे. देवांची शक्ती प्राप्त करण्यासाठी कमेंट्स बॉक्समध्ये देवाचे आशीर्वाद मला आहेत असे टाईप करा. शक्तिशाली शब्द भगवंत प्रेमळ आहे असे टाईप करा. जर तुम्ही भगवंत प्रेमळ आहे असे लिहिले तर भगवंताची अनंत कृपा तुमच्यावर आणि तुमच्या संपूर्ण कुटुंबावर निरंतर राहील. तुम्ही काय मिळवत आहात याकडे लक्ष पुरवू नका, कारण देव तुमच्या विचारांच्या पलीकडे तुम्हाला काहीतरी खूप छान देणार आहे. जेव्हा तुम्ही देवाला शक्ती मागता तेव्हा प्रचंड शक्ती देव तुम्हाला कार्य करायला देतो आणि तुमच्यासाठी असे दरवाजे उघडतो जिथून तुमच्यासाठी खूप काही असे शुभ परिणाम मिळू लागतात ज्यासाठी तुम्ही आशीर्वाद मागत आहात.
तुम्हाला माहीत आहे का की तुम्ही केलेल्या प्रयत्नांतून तुम्ही यशस्वी होणार आहात? मग प्रयत्न न थांबवता कार्य करत राहा. तुमचे भविष्य उज्ज्वल आहे. तुमच्यासाठी प्रयत्नांती परमेश्वर आहे. जर जो कोणी प्रयत्न करेल तर खूप सुंदर जीवन त्याचे असेल. कितीही प्रयत्न करत असताना घाबरून जाऊ नका, कारण मी सतत तुमचा हात धरला आहे. तुमची हार होणार नाही. मला माहीत आहे काही लोक तुमचा विरोध करतात, तुमच्यावर हसतात आणि तुमच्यासाठी काही अशा गोष्टी करतात ज्या तुम्हाला नको आहेत. पण आज मी तुम्हाला सांगतो की तुम्ही त्याकडे लक्ष पुरवू नये, तर भगवंताच्या शब्दांकडे, भगवंताच्या संदेशाकडे दुर्लक्ष करू नये. जर तुम्ही याकडे लक्ष पुरवले तर तुमचा विजय निश्चित केला जाईल. देवाची आज्ञा आहे की पुढील हा संपूर्ण संदेश तुमच्यासाठी आहे. भगवंत तुमच्या जीवनातील कठोर काहीतरी काढून टाकत आहे. जे तुमच्यासाठी कठीण वाटणारे आहे ते काढून टाकत आहे आणि अगदी सोपे करून तुमच्यासाठी देत आहे. तुमचा विश्वास आहे का तुम्ही समृद्धीच्या मार्गावर चालत आहात? तुम्ही काहीतरी काळ ते कर्म केले आहे, म्हणूनच आज तुमचाच विजय निश्चित आहे. देव पाहतात ते तुमचे चांगले कर्म, देव पाहतात ते तुम्ही केलेली धडपड, कारण देवाला ते सर्व काही दिसत आहे. भगवंताचा आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी होय म्हणून टाईप करा. तुमच्या समोर दिसणाऱ्या काही गोष्टींवर विचार करा की तुम्ही जीवनात काय प्राप्त केले आहे आणि तुम्हाला काय प्राप्त करायचे आहे. जर तुम्ही वेदनेतून बाहेर पडू इच्छिता तर आत्ताच होय म्हणा. जर तुम्ही दुःखातून, त्रासातून बाहेर पडू इच्छिता तर आत्ताच होय म्हणा. तुमच्या लक्षात येईल की तुम्ही लवकरच त्यातून बाहेर पडणारे मार्ग तुम्हाला दिसू लागतील. तुमचे भविष्य उज्ज्वल आहे, कारण देवाने तुमचा हात धरला आहे. अगदी प्रत्येक क्षणाला कुणासाठी तरी आशीर्वाद आहे, मग तो तुझ्यासाठीही येत आहे. घाबरून जाऊ नकोस, कारण तुझी शक्ती वाढेल. तू ते कर्म करशील ज्यात तुझे मन रमत आहे. बाळा, तुझी प्रगती निश्चित आहे. तुम्ही ज्या काही शंका घेता त्या सर्व माझ्यापर्यंत पोहोचतात, पण शंका घेणे थांबवा, कारण मी तुमचा देव आहे, तुमच्या पाठीशी उभा आहे आणि तुम्हाला पुढे नेण्यासाठी मी इथे आहे. जर माझ्यावर विश्वास असेल तर आत्ताच होय म्हणा.
देव म्हणतात, बाळा, संकटात सापडणाऱ्यांना मी कधीही उचलून घेतो, कारण मी तुझा देव आहे. जर कधी तुला असे वाटत असेल की तू संकटात सापडला आहे, तुला त्रास आहे, वेदना आहे, दुःख आहे आणि त्यातून तू बाहेर पडू शकत नाही, तर तू पडू शकतोस. नामस्मरण कर, आत्मविश्वास ठेव, कारण मी तुझा हात धरला आहे. घाबरून जाऊ नकोस. प्रत्येक क्षणाला तुला काहीतरी नवीन मिळणार आहे. ते नवीन जर तुला आत्मसात करायचे आहे तर पुढे चालत राहा. हा पवित्र संदेश तुला त्या सर्व शक्तीने पाठवला आहे ज्यावर तू विश्वास करतोस, ठेवतोस. तू तुझ्या स्वामींवर विश्वास ठेवतो ना, परमेश्वरावर विश्वास करतोस ना, मग लक्षात ठेव की तुला कितीही अडचणी आल्या तरी त्यातूनही मार्ग सापडेल, दिसू लागेल. तुमच्यावर आनंदाचा वर्षाव करणारा तुझा देव तुझ्यासोबत आहे, परमेश्वर तुझ्यासोबत आहे. अगदी पुढल्या क्षणाला सुद्धा तुझ्यासोबत चमत्कार घडेल. विश्वास ठेव की देवाचे कार्य अफाट आणि अनंत आहे, ते ऊर्जेने भरलेले आहे. तुमचा विजय निश्चित केला जाणार आहे. कधीकधी काही मिळवण्यासाठी थोडा संघर्ष हा करावा लागतो, पण कधीकधी तुम्ही जो काही एकचदा प्रयत्न करता त्यात तुम्ही अधिक यशाने भरल्या जाता. पण तुम्ही आज जर म्हणत असाल की मी एकाच वेळेस केलेल्या कर्मात अगदी यशस्वी ठरलो पाहिजे, तर तुमचे कर्म देखील त्याच दर्जाचे हवे. देव म्हणतात, बाळा, जर एखाद्या कर्मातून यश मिळवण्यासाठी थोडा उशीर लागत असेल, थोडे कर्म अधिक करावे लागत असेल, तर त्यातील मिळणारा आनंदही तितकाच मोठ्या स्वरूपात तुमच्या दिशेने प्रवाहित केल्या जात आहे. एकदा तुम्ही निश्चिंतपणे आणि दृढ निश्चयाने माझे अनुकरण करण्याचे वचन तुमच्या आयुष्यात तुम्हाला अगदी पुढे नेईल, कारण माझ्या वचनावर जे कोणी विश्वास ठेवतात त्यांचा कधीही हाराचा सामना करावा लागत नाही, त्यांना अंधारांचा सामना करावा लागत नाही. फक्त तुमचा विश्वास माझ्यावर असल्यास तुम्ही अशक्य गोष्टी देखील पार करून पुढे जाल. तुम्हाला कितीही गरिबी असू द्या, कितीही ताणतणाव असू द्या, कितीही कर्ज असू द्या, पण तुमचा माझ्यावर विश्वास असेल आणि स्वतःचे आत्मबल असेल तर तुम्ही अगदी पुढल्या क्षणालासुद्धा चमत्कार अनुभवू शकता. होय, तुम्ही सत्य ऐकत आहात, कारण तुमची प्रार्थना माझ्यापर्यंत पोहोचली आहे. तुमची केलेली प्रार्थना मी जेव्हा स्वीकार करतो तेव्हा तुमच्यासोबत अद्भुत आणि आनंददायक असे आकर्षित करणारे काहीतरी घडू लागते, जे तुमच्यासाठीच आहेत. विनाकारण काही घडत नाही. प्रत्येक गोष्टीमागे एक कारण आहे. जर तुम्ही त्या कारणांना जाणू इच्छिता तर होय देवा टाईप करा आणि ती कारणं आपोआप तुमच्यासमोर येत राहतील.
देव म्हणतात, जर तुला कर्जातून मुक्त व्हायचे आहे तर कधीकधी तुला तुझ्या मनावरही आवर घालावे लागेल. बाळा, कधीकधी विनाकारण तुम्ही जो काही खर्च करता त्यावर जर तुम्ही संयम दाखवला तर तुम्ही स्वतःसाठी काहीतरी नवीन करत आहात हे सिद्ध होईल. कारण जेव्हा आपण स्वतःकडे, आपल्या काही गोष्टींकडे लक्ष पुरवतो आणि आपल्याला काय खरोखर गरजेचे आहे आणि काय विनाकारण आहे हे लक्षात येते. देव म्हणतात, कधीकधी स्वतःसाठी लक्ष पुरवा, पण आपल्या गरजांवर इतकेही लक्ष पुरवू नका की त्या अधिकाधिक वाढत जातील. देव म्हणतात, तुला कधीही काही अपुरे पडणार नाही हे माझे वचन आहे, पण अतिरेक करण्याचा प्रयत्नही करू नकोस, कारण त्यामुळे तुझेच जीवनातील संतुलन बिघडेल. बाळा, मला माहीत आहे तुमच्या इच्छा अपेक्षा खूप मोठ्या आहेत. होय, त्यासाठी तुम्हाला कर्मही करत राहावे लागेल, पण समाधानी मनाला जितका आनंद प्राप्त होतो तितका जर असमाधानी मनाला म्हणाल तितकासा मिळत नाही. तर तुम्ही ठरवा, तुम्हाला असमाधानी राहायचे आहे की समाधानाने आनंदाने जगायचे आहे. देव म्हणतात, बाळा, मी तर तुला या ब्रह्मांडातली प्रत्येक वस्तू देऊ करीन, पण तुला तुझ्या गरजा ओळखायच्या आहेत. तुला तुझ्यासाठी कार्य करायचे आहे. तुला काय हवे आहे तेच माझ्याकडे माग, ते मी तुला नक्की देईल, कारण त्या तुझ्या गरजा असतील. बाळा, कधीकधी तुम्ही गरजेपेक्षा अत्याधिक मागण्याचा प्रयत्न करता, पण तुम्ही ते सांभाळण्याच्या सक्षम आहात का याचा विचार करा. शिका आणि मग पुढे जा. शिकल्यावर तुमच्यासाठी सर्व काही उघडे होईल आणि तुम्ही ते प्राप्त कराल जे तुम्हाला हवे आहे. कधीकधी तुम्ही तुमच्या गरजांना तितकेसेच ठेवा जेव्हा तुमच्याजवळ साधने कमी आहेत, तेव्हा इतरांचा हेवा म्हणून माझ्याकडेही तेच असावे याचा अट्टाहास धरू नका. आपल्या इच्छाशक्तीला प्रबल करा, पण दुसऱ्यांचा हेवा करून पुढे जाण्याचा प्रयत्न करू नका. काही लोक या हेवा दाव्यात खूप मोठ्या कर्जात अडकतात आणि मग निरंतर त्यांना कर्जाचा सामना करत पुढे जगावे लागते. जर तुलाही कर्जाचा सामना करावा लागत आहे तर काही गोष्टींवर काही काळापर्यंत नियंत्रण ठेवून पहा. तुला जर ते जमले तर निश्चित तुझी प्रगती होईल.
कधीही काहीही आड येणार नाही. अरे बाळा, आपल्याजवळ जे आहे त्यात जो समाधानी असतो तो अधिक काळ पुढे जातो. देव म्हणतात, बाळा, कधीकधी तुम्ही तुमच्याजवळ असलेले गुणही ओळखत नाही आणि इतरत्र खूप काही पसारा मांडण्याची तयारी ठेवता. त्यापेक्षा आपल्यातील गुण ओळखा, कारण देवाने दिलेला तुम्हाला अमूल्य खजाना आहे ते तुमचे गुण. जेव्हा तुम्ही इतरांसमोर ते मांडू इच्छिता, त्यातून कलागुण तुमच्यात इतके आहेत की ते तुम्ही सादर केलेत तर तुम्हाला कित्येक मार्ग दिसू लागतील. होय, मी तुझ्याशीच बोलत आहे. कधीकधी दिव्य आशीर्वाद येतील, काही चमत्कार घडतील, जे तुम्ही अपेक्षित देखील केले नाही ते देखील घडेल. होय, हे जर शेवटपर्यंत ऐकल्यास तुमच्या सर्वोत्तम इच्छा पूर्ण केल्या जातील. तू तुझ्या भूतकाळात काय शोधत आहेस त्यापेक्षा या वर्तमानाकडे लक्ष पुरव. तुला आज काय हवे आहे ते दिल्या जाईल. हा परमेश्वर तुला साक्षी आहे. आज तुम्ही जे काही मागाल ते तुमच्या जवळ असेल. होय बाळा, तुझ्या इच्छा अपेक्षा पूर्ण केल्या जातील. तुम्ही जर एकांतात जरी हा संदेश ऐकत आहात तरी तुमच्या इच्छा माझ्यापर्यंत पोहोचवल्या जात आहेत. मी या ब्रह्मांडाचा ब्रह्मांडाधीश आहे हे तुम्हाला माहीत असताना या संपूर्ण ब्रह्मांडाची शक्ती एकत्रित करून तुम्हाला आशीर्वाद देण्यात येत आहेत. कलियुगात सुद्धा चमत्कार घडतात, तुम्ही विश्वास ठेवा. देव म्हणतात, बाळा, कधीकधी तुझ्या मनात समाधान हवे आहे, आनंद हवा आहे, तुझ्या कुटुंबातील प्रेम हवे आहे, ते बोल हवे आहेत आणि तुला त्या हृदयस्पर्शी भावना हव्या आहेत. तर तू सतत माझ्यासोबत आहेस आणि तुझ्या कुटुंबातील प्रेम, आपुलकीची भावना आणि काही प्रेमाचे बोल तुझ्यासाठीच आहेत. कोणी तुझा कितीही विरोध केला तरी देव तुझा विरोध करत नाही आणि देव तुझ्या मार्गाने तुझ्यासाठी ते सर्व काही दाखवतो जे तुला हवे आहे. तुझ्यावर प्रेम करणारी खूप काही मंडळी आहेत. त्यांचा धीर आणि त्यांची आशीर्वादाची सावली सतत तुझ्यासोबत असेल. तू ज्यांच्यावर प्रेम करतोस तेही तुझ्यासोबत असतील. तुझ्या कुटुंबातील सदस्य तुझ्यासाठी माझ्याकडे निरंतर प्रार्थना करतात. तू पुढे जावा म्हणून ते तुझ्यासाठी माझ्याकडे प्रार्थना करतात आणि ती मी मान्य केली आहे. सुखाचे जीवन, सुखाचे भविष्य तुला मिळणार आहे. सुखद अनुभव येणार आहे.
तुमचाही स्वामी शक्तीवर, दैवी शक्तीवर विश्वास असेल तर आत्ताच या संदेशाला लाईक करा. तुमच्या प्रियजनांना शेअर करायला विसरू नका. स्वामी माऊलींचा आशीर्वाद निरंतर तुमच्यावर राहो. भगवंताचा आशीर्वाद निरंतर तुमच्यावर, तुमच्या सहकुटुंबावर राहो, हीच स्वामी माऊलीचरणी, भगवंताचरणी प्रार्थना. केलेली सेवा स्वामीचरणी अर्पण करते.
Shri Swami Samarth. जय जय स्वामी समर्थ. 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 Shri Swami Samarth. जय जय स्वामी समर्थ.